उन्हाळा सुरू झाला की प्रत्येकाला थकवा येणे, डोकेदुखी, झोप न लागणे, अपचन, उन्हाळा लागणे यासारखे भरपूर प्रकार सुरू होतात. तर आज आपण यावर रामबाण उपाय म्हणून लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच उपयोगी ठरेल असा एक सरबतचा प्रकार पाहणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर येथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी बडीशेप घेतलेली आहे. बाजारामध्ये जी बारीक अशी बडीशेप मिळते ना, ती मी इथे वापरलेली आहे. याच्यापेक्षा थोडीशी मोठी अशी बडीशेप मिळते, ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. बडीशेप हे शरीराला थंडावा देण्याचं काम करतं, तसेच पोटातील उष्णता कमी करण्याचं देखील बडीशेप हे काम करतं. वजन कमी करायला सुद्धा बडीशेप मदत करतं. तर आता इथे मी एक 10 ते 12 काळी मिरी घेतलेले आहेत, म्हणजेच एक पाव चमचा. त्यानंतर यामध्ये 5 ते 6 हिरवी वेलची घालायची आहे आणि एक पाऊण चमचा खसखस घालायचा आहे. यामध्ये वापरलेले सगळेच पदार्थ हे थंड प्रवृत्तीचे आहेत. शरीरातील उष्णता कमी करायचं काम करतात, पचनशक्ती सुधारतात, वजन कमी करायला मदत करतात. त्याचप्रमाणे या पदार्थांमुळे डोकेदुखी कमी होते, थकवा कमी होतो, स्मरणशक्ती सुधारते, डोळ्यांसाठी सुद्धा हे पदार्थ फायदेशीर आहेत. तर त्यानंतर येथे मी साखर किंवा गूळ न वापरता मोठी खडीसाखर एक अर्धी वाटी घेतलेली आहे. ही सुद्धा थंड प्रवृत्तीची आहे. ती थोडीशी अशी ठेचून बारीक करून घेतलेली आहे. तर जवळपास एक पाऊण वाटी होते. तुम्हाला याच्यापेक्षा थोडं जास्त वापरायचं असेल तर तुमच्या आवडीनुसार यामध्ये थोडं त्याचं प्रमाण जास्तीचं करू शकता. आता हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता बारीक असं हे वाटून झालेलं आहे. तर इथे आपलं हे सरबतचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही हे थोडंसं चाळूनसुद्धा घेऊ शकता. तर मला इथे गरज वाटत नाही आहे, कारण मी एकदम बारीक असं हे वाटून घेतलेलं आहे. पण चाळून जर घेतलं तर खूपच चांगलं पडतं. तर आता हे आपण एका हवाबंद बरणीमध्ये पॅक करून ठेवूयात. तर येथे मी अशी काचेची बरणी घेतलेली आहे. पूर्णपणे अशी कोरडी करून घ्यायची आहे, म्हणजे जे काही आपण प्रीमिक्स बनवलेलं आहे ते जास्त काळ टिकेल. तर आता आपण हे जे प्रीमिक्स आहे ते यामध्ये छान असं पॅक करून ठेवूयात. साधारणतः हे प्रीमिक्स 7 ते 8 महिने आरामात टिकतं. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल ना तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. आता जे हे प्रीमिक्स आहे त्याचा आपण सरबत तयार करून घेऊयात. तर एका ग्लासमध्ये साधारणतः 2 मोठे चमचे मी इथे प्रीमिक्स घालते. त्यानंतर यामध्ये एक थंड पाणी घालायचं आहे. थंड किंवा साधं तुमच्या आवडीनुसार तुम्ही येथे घालू शकता.
छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. कोणतंही आपण इथे कलर वापरलेला नाही किंवा प्रिझर्वेटिव्ह वापरलेले नाही, तरीसुद्धा खूपच सुंदर असा हा सरबत तयार होतो आणि खूपच बहुगुणी गुणकारी असा सरबत आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच फायदेशीर ठरतो. तुम्ही हे प्रेमिक्स दुधासोबत सुद्धा घेऊ शकता. थोडंसं चटकदार हवं असेल तर यामध्ये तुम्ही साधं मीठ, थोडं काळं मीठ आणि जिरे पावडरसुद्धा यामध्ये घालू शकता, की जी मी आता घातलेली आहे. थोडंसं वरून बर्फ घालायचं, खूपच छान लागतं. तिन्ही प्रकारामध्ये सुद्धा हे प्रेमिक्स खूपच छान बसतं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.